उडान 2025 अंतर्गत प्रशासकीय कामात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करण्यात येत आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता AI calling सेंटरद्वारे जिल्ह्यामधील नागरिकांना फोन करून त्यांच्याकडून शासकीय योजनांच्या अनुषंगाने प्रश्न विचारून त्यांच्या विभागाकडे तक्रारी असतील तर त्या डॅशबोर्डवरती नोंदी घेतल्या जात आहेत. त्या नोंदींच्या आधारे संबंधित तालुका प्रमुख व विभाग प्रमुख यांच्या तक्रारीचं निवारण 8 दिवसामध्ये करतील. यातून संबंधित लाभार्थ्यांना शासकीय योजना व प्रशासकीय कामकाजाचा लाभ हा गतिमान पद्धतीने मिळण्यास मदत होणार आहे. तरी सर्व संबंधित विभाग प्रमुख व तालुका प्रमुख यांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून हा उपक्रम यशस्वी करावा असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले.
ते सगळे आपले तक्रार आम्ही एक डॅशबोर्डवर नोंद करतो आणि त्यावर आम्ही कारवाई करणार. जर उदाहरणासाठी आपण सांगितलं की कुठल्या शाळेमध्ये टीचर येत नाही, तर आमच्याकडे तो डॅशबोर्डवर येईल आणि त्यानंतर आम्ही कारवाई करणार. सोलापूरचे सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे की जेव्हा आपल्याकडे कॉल येईल, आपण त्यामध्ये आपले पूर्ण तक्रार नमूद करा, आम्हाला प्रतिसाद द्या. जर आपण आम्हाला प्रतिसाद दिला तर आपल्याकडे सर्व योजना आणि सर्व जे वेगवेगळे विभागची संस्था आहे त्याची सेवा आपल्यापर्यंत चांगल्या पद्धतीने आम्ही पोहोचू शकणार. खूप खूप धन्यवाद.
जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात आयोजित उडान 2025 अंतर्गत प्रशासनात AIचा वापर उद्घाटन तसेच प्रशिक्षण कार्यक्रम या उद्घाटनाप्रसंगी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिंकर, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणाचे प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, मुख्य वित्त व लेखा अधिकारी मीनाक्षी वाकळे, समाज कल्याणच्या सहाय्यक आयुक्त सुलोचना सोनावणे, शिक्षणाधिकारी प्राथमिक कादर शेख, जिल्हा परिषद बांधकाम कार्यकारी अभियंता नरेंद्र खराडे, महिला व बालविकास विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले यांच्यासह सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. जिल्ह्यात 3250 शासनमान्य स्वस्त धान्य दुकाने आहेत. या अंतर्गत 16,50,000 लोक प्रत्येक महिन्याला 2 किलो तांदूळ व 3 किलो गहू घेतात. या सर्व यंत्रणेवर नियंत्रण असणं आवश्यक आहे. त्यामुळे AI calling सेंटरच्या माध्यमामधून यावरती नियंत्रण ठेवणं शक्य होणार आहे. तसेच शिक्षण विभाग अंतर्गत 2,500 ते 3,000 शाळा व 10 ते 12,000 शिक्षक तसेच लाखो विद्यार्थी आहेत. त्याचप्रमाणे आरोग्य विभागाकडे लाभार्थ्यांची संख्या ही मोठ्या प्रमाणात आहे. यामुळे या विभागाच्या योजना, कार्यपद्धती व नागरिकांना या योजनाचा लाभ मिळतो की नाही या अनुषंगानं या उपक्रमाअंतर्गत नियंत्रण ठेवणं शक्य होणार आहे.